shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 18 ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आहे धनत्रयोदशी. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. धनत्रयोदशीचा मुहूर्त हा विधी आणि पूजा करण्यासाठी एक महत्त्वाचा काळ मानला जातो. पंचांगानुसार यंदा पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:57 सुरू होणार आहे. धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दांपासून बनला आहे. धन संपत्तीचे प्रतिनिधित्व करतं आणि तेरस 13वा दिवस दर्शवितो. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी समुद्रमंथनातून दुधाच्या सागरातून प्रकट झाली होती. तसेच आयुर्वेदाचे हिंदू देव भगवान धन्वंतरींची उत्पत्ती याच दिवशी झाली होती, म्हणून या दिवसाला धन्वंतरीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने चांगले आरोग्य आणि समृद्धी लाभते. तसेच या दिवशी सोने, चांदी, भांडी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. नवीन भांड्यांमध्ये धने भरून त्याची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पासून ते वापरण्याची प्रथा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कणकेच्या पिठामध्ये हळद घालून 13 दिवे बनवले जातात आणि ते संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवे लावले जातात. यामुळे यमाची कृपा प्राप्त होते आणि अकाल मृत्यूचं भय टळतं. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी म्हणून झाडू अथवा केरसुनीची पूजा केली जाते. घरात सुख शांती येते आणि संपत्ती वाढते असे मानले जाते. धनत्रयोदशीला कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी ओम ह्रीम श्री क्रीम श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा. तसेच आपल्याला आवर्जून कुबेर चालिसाचे पठणसुद्धा करायचे. यामुळे आपल्यावर कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण एडापिडा, नजरबाधा, दोष, दारिद्र्य नष्ट होणार आहे. आपल्याला सर्व कामामध्ये यश हे प्राप्त होणार आहे. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तिच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि भगवान कुबेर यांची स्मरण करायचं आणि आंघोळ करायचं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू खरेदी करण्याला शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं या दिवशी या वस्तू खरेदी केल्यामुळे त्यामध्ये 13 पटीने वाढ होते. तर जर तुम्ही या वस्तू खरेदी करणार असेल तर तुम्हाला आवर्जून अमृत काळामध्ये ह्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. अमृत काळ हा सकाळी 8:50 सकाळी 10:33 असणार आहे. या दिवशी आपल्याला चौरंगावर भगवान धन्वंतरी, भगवान कुबेर, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. चौरंगाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढायची, दिवे लावायचे आहेत, पूजेचा कलश, धान्य, सोन्याचे चांदीचे दागिने, पैसे आणि धने ठेवायचे आहेत. सर्वात आधी आपल्याला चौरंगावर गणपतीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सर्व देवांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत. देवांनी फळे, मिठाई, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. खरेदी केलेल्या नवीन वस्तू पूजेत ठेवून त्यांची पूजा करायची आणि यानंतर या वस्तू आपण वापरू शकतात. शेवटी आपल्याला धूप दीप दाखवून देवांची आरतीही करायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी गायीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळीच करायचा. तुम्ही जास्तीत जास्त दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आहे.
त्याचबरोबर थोडीशी साखर सुद्धा टाकायची आहे. 2 अगरबत्त्या घ्यायच्यात आणि असं हे जल आणि अगरबत्ती घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या रुईच्या झाडाजवळ. आता रुईच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला रुईच्या झाडाला जल हे अर्पण करून घ्यायचं. अगरबत्तीने या झाडाला ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक रुईच्या झाडाचं पान जे आहे ते तोडायचं आहे. तोडताना आपल्याला आवर्जून झाडाची सर्वप्रथम क्षमा याचना ही मागायची आणि त्यानंतर आपल्याला एक पान तोडून घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे.
तंत्रक्रियांमध्ये विविध झाड आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार रुईचं फूल शिवलिंगावर चढवल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्याची प्राप्ती होते. रुईचे झाड मुख्य दरवाजासमोर किंवा घरासमोर असणे खूप शुभ मानले जाते. विद्वान सांगतात की रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा परिणाम होत नाही आणि त्या घरावर कधीही जादू टोणे, मंत्र तंत्र यांचा वाईट प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपा होण्याकरता आपल्याला या रुईच्या पानाचा उपाय हा करायचा. तर आपल्याला ज्या झाडाचं पान घेऊन यायचं ते म्हणजे पांढऱ्या रुईचं. आता हे झाडाचं पान आपल्या घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पानाला आपल्याला वाटून घ्यायचं. वाटून अगदी बारीक पेस्ट ही करायची. आता तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घेऊ शकतात. आता एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण या उपायामध्ये आपल्याला माती पंतीच घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. मातीच्या पंतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आणि त्या तुपामध्ये ही जी आपण रुईच्या पानाची पेस्ट तयार केलेली आहे ती टाकायची आणि त्या मिश्रणाला आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवात टाकायची आहे. आता एक प्लेट घ्या, प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आणि अशी ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला 16 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यानंतर हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपण सकाळी जे तूप टाकलेलं आहे तर तो दिवा जो आहे तो संध्याकाळपर्यंत शांत होईल आणि संध्याकाळी आपल्याला पुन्हा याच दिव्यापासून काही उपाय जो आहे तो करायचा आहे. आता संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा पुढचा उपाय जो आहे तो करू शकतात. आता जो दिवा आपण सकाळी माता लक्ष्मी समोर लावलेला आहे तो शांत झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या वाती असतील त्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर त्या दिव्यामध्येच आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केलेला असेल त्यामध्ये आपल्याला या कापूरची वडी जी आहे ती प्रज्वलित करून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि आता हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा shree swami samarth shree swami samarth या मंत्राचा जप करत फिरवायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.